नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पाचवी बालभारती यामध्ये आज आपण पाठ क्रमांक पाचवा मुंग्यांच्या जगात या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. आपण या पाठामध्ये मुंगी हा जो छोटासा कीटक आहे तो कशा प्रकारे उद्योगी, कष्टाळू आणि शिस्तप्रिय आणि हुशार असतो याविषयी सर्व माहिती पाहिली. तसेच मुंग्यांच्या अंगी असणाऱ्या विविध प्रकारचे गुण, त्यांचे वैशिष्ट्ये देखील समजून घेतले आणि जीवनामध्ये आपण मुंग्यापासून काय शिकलं पाहिजे हे देखील तुम्हाला नक्कीच समजलं असेल. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना मुंग्यांच्या जगात हा पाठ चांगल्या प्रकारे समजला असेल. तसेच प्रकाश किशनराव नवाळे यांनी जो आपल्याला या पाठातून संदेश दिला आहे तो देखील तुम्हाला समजला असेल. तर आता आपण या पाठाचा स्वाध्याय सोडवणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. यामध्ये अ, कीटकामध्ये मुंग्यांचे नाव सर्वप्रथम का घेतले जाते? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पहा उत्तर, मुंगी हा कीटकामध्ये सर्वात जास्त उद्योगी, कष्टाळू व शिस्तप्रिय आणि हुशार कीटक असल्यामुळे मुंग्यांचे नाव सर्वप्रथम घेतले जाते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ, मुंग्या गंधकण केव्हा सोडतात? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, मुंग्या अन्नाचा साठा सापडल्यावर, वसतीकडे परत येताना व संकट आल्यावर सावधानतेचा इशारा देताना मुंग्या गंधकण सोडतात. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, मुंग्या नेहमी कशासाठी तत्पर असतात? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, स्वतःचे आणि वसाहतीचे संरक्षण करण्यासाठी मुंग्या नेहमी तत्पर असतात. अशा प्रकारे प्रश्न क्रमांक ईचा आपण उत्तर लिहायचं आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपला प्रश्न पहिला एका वाक्यात उत्तरे लिहा पूर्ण झालेला आहे. त्यानंतर त्यापुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, मुंग्या स्वतःचे व वसाहतीचे संरक्षण कसे करतात? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, कडकडून चावा घेऊन, विषारी दंश करून व शत्रूवर विशिष्ट आम्लाचा फवारा सोडून मुंग्या स्वतःचे व आपल्या वसाहतीचे संरक्षण करतात. अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक 2चं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा प्रश्न क्रमांक तिसरा, वाक्यात उपयोग करा. या ठिकाणी आपल्याला काही वाक्यात प्रचार दिलेले आहेत आणि त्याचा आपल्याला आता वाक्यात उपयोग करायचा आहे, तर आपण ते करूया. पहिला आहे माग काढणे. माग काढणे म्हणजे आता याचा आपल्याला सर्वप्रथम अर्थ माहीत पाहिजे, एखाद्या गोष्टीचा शोध घेणे. आता आपण याचा वाक्यात उपयोग करूया. पहा, अनेक वेगवेगळ्या मार्गांनी माग काढत पोलिसांनी चोरांना शेवटी पकडलेच. अशा प्रकारे आपण हा वाक्यात उपयोग करू शकतो. पुढील दुसरा आहे पहा, सावध करणे. आता सावध करण्याचा आपण वाक्यात उपयोग करूया. पहा, मांजराच्या पावलाच्या आवाजाने झोपलेली आई सावध झाली. अशा प्रकारे आपण याचा वाक्यात उपयोग करू शकतो. त्यानंतर पुढे आहे पहा, फवारा सोडणे. आता आपण याचा वाक्यात उपयोग करूया. पहा, फवारा सोडणे म्हणजे पाण्याचे तुषार सोडणे. पहा, चांगली पिके येण्यासाठी शेतकरी नेहमीच पिकावर कीटकनाशकांचा फवारा करतात. अशा प्रकारे आपण याचा वाक्यात उपयोग करायचा आहे. त्यानंतर पुढील वाक्यप्रचार आहे पहा, तत्पर असणे म्हणजे तयार असणे. पहा, सदानंद नेहमी दुसऱ्यांना मदत करायला तत्पर असतो. अशा प्रकारे आपण या वाक्याचा उपयोग करायचा आहे वाक्यात. त्यानंतर पुढे आहे पळ काढणे म्हणजे पळून जाणे किंवा लगेच निघून जाणे. पहा, आता याचा आपण वाक्यात उपयोग करूया. पोलिसांची चाहूल लागताच चोरांनी मंदिरातून पळ काढला. अशा प्रकारे आपण याचा वाक्यात उपयोग करायचा आहे. त्यानंतर पुढील वाक्यप्रचार आहे दाह होणे. त्याचा अर्थ होतो आग होणे किंवा जळजळणे. पहा, जखमेवर औषध लावता थोडासा दाह झाला. अशा प्रकारे आपण याचा वाक्यात उपयोग करायचा आहे. त्यानंतर शेवटचं वाक्यप्रचार आहे पहा, हाणून पाडणे म्हणजे बंद करणे किंवा अडवणे. तर याचा आपण वाक्यात उपयोग करूया. समुद्रकिनारी सहल काढण्याचा बेत सरांनी हाणून पाडला. अशा प्रकारे आपण वाक्यात उपयोग करायचा आहे. या ठिकाणी प्रश्न क्रमांक 3 आपला पूर्ण झालेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे पहा, प्रश्न चौथा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. यामध्ये अ आहे, माणसांना दंश करणारे मुंग्याप्रमाणे दुसरे कीटक कोणते? त्यांच्या दंशाचा माणसावर काय परिणाम होतो? आता आपण याचा उत्तर लिहूया. पहा, दंश करणारे कीटक आहेत, एक आपल्याला माहित आहे मच्छर, डास, त्यानंतर खेकडा आणि विंचू हे दंश करणारे कीटक आहेत. आता दंशाचा त्यांचा काय परिणाम होतो पहा, फोड येतो, जखम होते, केव्हा केव्हा माणसाच्या रक्तात विष देखील भिनते आणि कधी कधी रक्त देखील निघते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ, अन्न साखळी म्हणजे काय? शिक्षकाकडून माहिती मिळवा व तुमच्या शब्दात लिहा.
आपण उत्तर लिहूया आता. उत्तर, एका सजीवावर दुसरे सजीव अन्नासाठी अवलंबून असतो. अन्नासाठी सजीव अशा रीतीने परस्पराशी साखळीप्रमाणे जोडलेले असतात, म्हणजेच एकमेकांना खाऊन प्राणी आपले पोट भरतात, त्यास आपण अन्न साखळी असे म्हणतो. साधारणपणे छोटे प्राणी मोठ्या प्राण्यांचे अन्न असतो. आता एक उदाहरण पहा आपण. पहा, माशीला बेडूक खातो, बेडकाला साप खातो आणि सापाला गरुड खातो. ही अन्न साखळी असते. किंवा आणखी दुसरं जर पाहिलं तर पहा, गवत असते, गवत शेळी खाते आणि शेळीला वाघ खातो, ही देखील अन्न साखळी होऊ शकते. किंवा कोंबडी जर पाहिली तर पहा, दाणे कोंबडी खाते, त्यानंतर कोंबडीला माणूस खातो. अशा प्रकारे देखील अन्न साखळी आपणाला आहे. पुढील प्रश्न आहे पहा, प्रश्न क्रमांक ई, मुंग्याप्रमाणे अन्नसाठा करणारे आणि अन्नसाठा न करणारे कीटक व प्राणी यांचे नावे लिहा. ग्रंथालयात जाऊन पुस्तकातून माहिती मिळवा. पहा, आता आपल्याला अन्नसाठा करणारे आणि अन्नसाठा न करणारे कीटकांची माहिती लिहूया. उत्तर पहा, अन्नसाठा करणारे कीटक आहेत साधारणपणे मधमाशी, पोळ्यामध्ये ते तिचा मध साठवते, आणि मुंगी. आणि अन्नसाठा न करणारे कीटक असतात माशी, झुरळ हे अन्नसाठा करत नाहीत. पुन्हा अन्नसाठा करणारे आणखी प्राणी पाहूया आपण. आता कीटक पाहिले, उंट आणि माकड अन्नसाठा करून ठेवतात आणि अन्नसाठा न करणारे प्राणी आहेत पहा, वाघ आणि हत्ती हे अन्नसाठा करत नाहीत. अशा प्रकारे आपण कीटक आणि प्राणी अन्नसाठा करणारे आणि न करणारे यांच्याविषयी माहिती पाहिली. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, या पाठात आलेल्या मुंग्यांचे कोणते गुण तुम्हाला आवडले ते सांगा. उत्तर लिहूया पहा, मुंग्यांचे उद्योगी, कष्टाळू, शिस्तप्रिय व हुशार हे गुण मला आवडले. पुढे प्रश्न 6 पहा, मुंग्यावरील कविता शोधा व वर्गात म्हणून दाखवा. आता आपण मुंग्यावरील एक कविता शोधूया आणि ते आपण म्हणून दाखवण्याचा देखील प्रयत्न करूया या ठिकाणी. त्यानंतर पहा, आता आपण एक मुंग्यावरची कविता करूया आणि ती वर्गात म्हणून दाखवायची आहे. एकदा एका मुंगीला खायची होती मॅगी, एकदा एका मुंगीला खायची होती मॅगी, मोबाईलवर शोधले तिने ॲप स्विगी, मोबाईलवर शोधले तिने ॲप स्विगी, स्विगीवर दिसले पिझ्झा आणि बर्गर, स्विगीवर दिसले पिझ्झा आणि बर्गर, स्क्रोल करून सारे बर्गर केले ऑर्डर, स्क्रोल करून सारे बर्गर केले ऑर्डर, एकदा एका मुंगीला खायची होती मॅगी. अशा प्रकारे ही कविता आपण मुंग्यावरची केलेली आहे. तुम्हाला जर इतर कविता इंटरनेटच्या माध्यमातून सापडल्या किंवा तुम्ही स्वतः जरी तयार केल्या तरी चालणार आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया. तर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, मुंगी या शब्दाची वेगवेगळी रूपे या पाठात आलेली आहेत, ती शोधा व लिहा. याप्रमाणे एखाद्या शब्दाची वेगवेगळे रूपे लिहा.
आता मुंग्यांच्या आपल्याला माहिती आहे, पाठामध्ये जर आपण पाहिलं तर मुंगी या शब्दाचे रूपे मुंग्या, मुंग्यांच्या, मुंग्यांना, मुंगीला, मुंग्याच्या, मुंग्याने आणि मुंग्यांचा अशा प्रकारे वेगवेगळे रूप आलेत. तर आता आपण लिहूया साधारणपणे आपण कीटक पहा, कीटकाने, कीटकाला, कीटकाने, कीटकास, कीटकांचा आणि कीटकांची अशा प्रकारे आपण कीटक या शब्दाचे वेगवेगळे रूपे लिहू शकतो. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, आपला पाचवा जो पाठ आहे मुंग्यांच्या जगात, या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय आपण पूर्ण केलेला आहे. तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा स्वाध्याय आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.